बीबी मलकापूर पांगरा मार्गावर मांडवा येथे जोडणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या पुलावरून काळ्या रंगाचा पाईप अंडरपास असलेल्या मार्गावर खाली लोंबकळलेला असल्यामुळे येथे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. समृद्धी महामार्गाच्या देखभाल दुरुस्तीकडे अवघ्या एका वर्षातच दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. या अंडरपासमधून छोटे चारचाकी वाहने कसेबसे जातात, परंतु मोठे वाहन जाण्यात या पाईपामुळे मोठा त्रास होत आहे. गेल्या काही दिवसापासून हा पाईप लोंबकळलेला आहे. आता तो सातत्याने खाली येत असून मलकापूर पांगरा ते बीबी येथून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाला हा पाईप दिसत नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता असून तो पाईप कशाचा आहे आणि कशासाठी आहे याबाबत स्पष्ट नाही. राज्य रस्ते विकास महामंडळाचे या बाबीकडे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसून येते. यातून येथे मोठा अपघात होण्याची भीती आहे. स्थानिकांना ही बाब सवयीची झाली असून येथे एखाद्या नवख्या वाहन चालकाला येथून जाताना अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या गंभीर बाबीकडे एम एस आर डी सीने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूजसाठी शादिक पठाण, मांडवा.